नवी मुंबईमध्ये आत्ता जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आत्ता या क्षणी मोठ्या प्रमाणावर ढग दाटून आलेले आहेत आणि बेलापूरमध्ये मुसळधार पावसाची हजेरी लावलेली पाहायला मिळते. अगदी मुंबईपर्यंत हा पाऊस आहे. नवी मुंबईमधली ही क्षणचित्र आपण पाहू शकतोय, जोरदार पाऊस आहे. बेलापूरमधली दृश्य आहेत. बेलापूर हा काहीसा सह्याद्रीच्या जवळचा भाग असल्यानं या ठिकाणी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळतोय. बेलापूरच्या स्टेशन परिसरामधली ही दृश्य आहेत. आपण पाहू शकतोय की फ्लायओव्हर हायवे जवळचा आहे तो हे दृश्य आहे. या ठिकाणी जोरात पावसाला सुरुवात झालेली आहे. इथेच नदी सुद्धा आहे, तेव्हा जर नदीला पूर आला, भरतीची वेळ असेल तर मोठी पूर परिस्थिती नवी मुंबईवर पुन्हा एकदा ओढवू शकते. दोन दिवसांपूर्वीच आपण मुंबईने पूर परिस्थितीची पाहणी केली होती आणि त्यानंतर दोन दिवस आवरता येईपर्यंत पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. मात्र यावेळी हा जो पाऊस आहे तो मान्सूनचा पाऊस आहे, कारण ढग मोठ्या प्रमाणात वाहताना दिसत आहेत. हे नक्कीच नैऋत्य मोसमी वारे आहेत. दोन दिवसांपूर्वी जो पाऊस झाला होता तो अवकाळीचा होता, त्यावेळी ढग जे होते ते चक्राकार गतीनं वाहत होते. मात्र आता हा मान्सूनला सुरुवात झाल्याची धडधडीत ग्वाही दिली जाते. हा पाऊस आहे बेलापूरमधला. बेलापूरच्या रेल्वे स्थानकाजवळची ही दृश्य आपण पाहतोय. उड्डाण पुलाच्या खालची दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर पावसाला सुरुवात झालेली आहे. आता या क्षणाची दृश्य आपण Saam Tv पाहू शकताय. या क्षणी पाऊस किती जोरदार पडतोय. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विकास मिरगणे आपल्यासोबत थेट जोडलेले आहेत. ते आत्ता बेलापूरमधून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. विकास, काय काय अवस्था आहे बेलापूरमध्ये, काय परिस्थिती आहे? काही तांत्रिक कारणामुळे आपण सध्या विकास सोबत जोडले जात नाही आहोत. मात्र आपण पाहू शकतोय ही आत्ताची क्षणचित्र विकासनेच पाठवलेली आहेत. विकासने आता या बेलापूरमधून ही क्षणचित्र पाठवलेली आहेत. जोरदार पाऊस पडताना आपण पाहायला मिळतोय आपल्याला. स्टेशनचा परिसर आहे, शेड जी उभारलेली आहे तो परिसर आपण पाहू शकतोय की मोठ्या प्रमाणावर पावसाला सुरुवात झालेली आहे. अगदी धुवाधार पाऊस पडतोय. आज दुपारपर्यंत ढगाळ हवामान होतं मुंबईमध्ये, मात्र दुपारनंतर जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आता अगदी काही वेळातच हा पाऊस पुढे उपनगराच्याही पुढे ठाणे पालघरकडे जाईल की काय अशी शक्यता आहे. मात्र हवामान विभागानं तसा अंदाज वर्तवलेला नाहीये.
दमदार हजेरी पावसानं लावलेली आहे. मेच्या शेवटच्या आठवड्यात मान्सून चक्क मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. दरम्यान मयूर राणे आपले प्रतिनिधी या ठिकाणाहून लाईव्ह माहिती आपल्याला देत आहेत. मयूर, काय परिस्थिती आहे, काय दृश्य आम्हाला दाखवत आहे?
पाहायला गेलं तर मागील दोन दिवसापासून मुंबईमध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं पाहायला मिळत आहे. आता पाहायला गेलं तर मुंबई असेल किंवा मुंबई पूर्व उपनगर असेल, पश्चिम उपनगर असेल किंवा Navi Mumbai असेल, या विभागात जोरदार पावसाला ते पावसाने ते बॅटिंग सध्या सुरुवात केलेली आहे. कुलाबा वेधशाळेकडनं मुंबई असेल किंवा कोकण असेल या या ठिकाणी जे किनारपट्टीचा भाग आहे तिथे येलो अलर्ट असेल ते देखील जारी करण्यात आलं होतं. मात्र आता पाहायला गेलं तर कुलाबा वेधशाळेने समुद्र किनारपट्टीवरनं चार पॉईंट अठ्ठ्याऐंशी मीटर उंचीच्या ला उंचीच्या लाटा आहेत त्या उसळणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. मात्र त्याच्यानंतर आता मुंबई पोलीस असतील यांनी जो किनारपट्टीचा भाग असेल त्या ठिकाणावरनं जे काही नागरिक तिथे येत असेल तर त्यांना तिथे थांबवण्यात आलेलं आहे. त्यांना सांगण्यात आलं की ते किनारपट्टीजवळ येऊ नका असं सांगण्यात आलेलं आहे. मात्र जर पाहायला गेलं तर मुंबईचा जो उपनगरचा भाग आहे, भांडूप असेल किंवा मुलुंड असेल किंवा विक्रोळी असेल, या ठिकाणी जोरदार पावसाने ते बॅटिंग सध्या सुरुवात केलेली आहे. जो सकल भाग आहे त्या ठिकाणी सध्या आता पाणी साचायला देखील सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळालं. जर एका साईडला गेलो तर बदला Navi Mumbai साईडला जर पाहायला गेलं तर त्या साईडला देखील जो पाऊस आहे तो सध्या आता मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. पाहायला गेलं तर ढग देखील ढग देखील एकूण दाटून आलेले आहेत. सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आता काही वेळापूर्वी पाऊस आहे तो जोरदार सुरुवात केलेली आहे. जर पूर्व उपनगर पश्चिम उपनगर पाहिलं असेल, पूर्व उपनगर पाहिलं असेल, विरार असेल किंवा विरार असेल किंवा त्या साईडचा जो विभाग असेल त्या ठिकाणी देखील अंधेरी असेल त्या साईडला देखील मोठ्या प्रमाणात पावसाने ते सुरुवात केलेली आहे. त्या ठिकाणी जो सकल भाग असेल त्या ठिकाणी देखील आता पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र जर असाच जर पाऊस सतत पडत राहिला तर मुंबईकरांचे जे हाल असेल ते देखील पाहायला मिळतील. मात्र आता जे चाकरमानी असेल ते संध्याकाळच्या सुमारास घरी जाताना निघाले असेल. मात्र पाहायला गेलं तर जर ट्रेनचा जो विभाग असेल, रेल्वे मध्य रेल्वे असेल ते देखील कुठे विस्कळीत होण्याची आहे ते शक्यता आहे, ते मोठ्या प्रमाणात आहे, ते वर्तुळी वर्तुळी जात आहे. सायन असेल किंवा कुर्ला विभागात असेल मोठ्या प्रमाणात आहे. हा जो पाण्याचा साठा आहे तो रेल्वे व्यवहार होताना पाहायला मिळतो.
धन्यवाद मयूर. आपण पाहू शकतोय की जोरदार पावसाने सुरुवात केलेली आहे. मुंबईमध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे, परंतु आता भरतीची वेळ टळून गेली असल्यानं मुंबईकरांनी काळजी घ्यायची तुर्तास गरज नाहीये. मात्र काही काळ पाऊस असाच सुरू राहिला तर मात्र पुन्हा एकदा मुंबई तुंबण्याची शक्यता आहे.